हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे मंगळवार आणि आज इलेक्ट्रिक इश्यू असतोय खूप आमच्या इकडं. प्लॅन्टचं काम आज नाहीच म्हटलं तर चालेल, कारण प्लॅन्टवरती पण लाईटचा खूप प्रॉब्लेम असतोय मंगळवारचा. आणि आज चाललं आहे बघा क्लिनिंगचं फक्त काम आहे. चार वाजता मी जाऊन तेवढं क्लिनिंगचं फक्त काम करून, आणि रात्री मला जाणं झालं नाही, खूप उशीर झालेला आणि कंटाळा पण खूप आला. आता क्लिनिंगला नंतर चार वाजता मी जाईन. आज स्वयंपाकात बघा काय काय बनवलं दाखवते मी तुम्हाला. आज जेवणासाठी आज सकाळचा मेनू आहे बघा, कोबीची भाजी बनवल्या, बिना पाण्याची, खूप छान लागते पाणी न घालता बनवलेली. इकडं ही वांग्याची आमटी आहे, तर जेवायला ताट मी करणारच आहे. ही वांग्याची आमटी बनवली आणि इकडं भात आहे आणि चपाती. हे आपलं आजचं जेवण आहे. या सगळेजण जेवायला. साडेचार वाजलेत आणि चाललाय चहा बघा, गरम गरम चहा घ्यायचा. आणि चहा घेऊन नंतर मला जरा शॉपीसाठी श्रीखंडचं packing करायचं आहे, कारण श्रीखंडचं packing श्रीखंडसाठी साठीचं हे आहे बघा बदाम घेतले मी, कट करून घेणार आहे आता आणि packing करणार आहे. या सगळेजण चहा घ्यायला. चहा चाललाय आता, चारचा चहा.
आमचं आमचं चाललंय, तुझं काय आहे?
श्रीखंडचं packing चालू आहे बघा.
त्याला कोण काय म्हणलंय खरं?
आणि ही इकडं श्रीखंडची packing करून घेतल्यात, फक्त सिलिंग मारायचं राहिले अजून, तर सिलिंग मशीनवरती सिलिंग मारणार आहे, दाखवीनच तुम्हाला मी. श्रीखंड packing आपलं झालं आहे आता, जास्त काही केलेलं नाही मी packing. शॉपीतलं सगळं श्रीखंड संपले, थोडं केलं एक चार पाच किलोचं. हे बघा असं असते आपलं श्रीखंडाचं packing. अमृतेशचं श्रीखंड packing आहे असं. रात्रीचे पावणे दहा वाजलेत आणि आजचं जेवण बघा, चिकन केले, चिकनचा रस्सा, सुक्कं, भाकरी, कांदा, लिंबू, टोमॅटो आणि भात असं जेवण आहे. प्लॅन्टवर काय मला शूट घेता आलं नाही आजचं, कारण मी गेलेलोच नाही तिकडं, त्यामुळं. या सगळेजण जेवायला.